बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये मराठा महासंघ आक्रमक झाला. प्रवीण गायकवाड यांना काळं फासणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी मराठा समाजानं केली आहे. संभाजीनगरच्या क्रांती चौकात आंदोलन सुद्धा केलं गेलंय. हे दृश्य आपण पाहतोय. संभाजीनगरमध्ये आंदोलन केलं गेलंय. प्रवीण गायकवाड यांना काळं फासणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी संभाजीनगरच्या क्रांती चौकात आंदोलन केलं गेलं.
सरकारच्या हस्तकांनी, सरकारच्या पिलावळांनी, जातीयवादी मनुवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि हा हल्ला प्रवीणदादा गायकवाडवर नसून हा हल्ला लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. कारण प्रवीणदादा गायकवाड एक अभ्यासू व्यक्तिमत्व, कायद्याला धरून चालणारं व्यक्तिमत्व, कायद्याची बाजू मांडणारं व्यक्तिमत्व होतं. दादा एवढा अभ्यास ज्या नालायकाने त्यांच्यावर हल्ला केला त्याचाही नसेल, परंतु हा हल्ला लोकशाहीवरचा आहे, हा हल्ला समाजावरचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने त्या पिलावळीचा, त्या मनुवाद्यांचा, जातीवाद्यांचा आम्ही निषेध करतो.